नमस्कार मित्रांनो, भारतीय न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, राज ठाकरे यांनी आणि आशिष शेलार यांची राज ठाकरे यांच्या निवासस्थानी भेट झाली. भेटीमध्ये काय घडलं हे कुणालाही माहिती नाही, ते फक्त राज ठाकरे आणि आशिष शेलार यांनाच माहिती आहे. परंतु महाराष्ट्रातील मीडियामध्ये अशा बावड्या उठत आहेत की राज ठाकरे हे लोकसभेच्या जागा त्यांच्या पक्षातर्फे लढवू इच्छित आहेत आणि त्यासाठीच आशिष शेलार आणि राज ठाकरे यांची भेट झालेली आहे. परंतु जर ही बातमी खरी असेल की राज ठाकरे लोकसभेच्या जागा लढवू इच्छित असतील तर त्यावर भाऊ तोरसेकर यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. भाऊ तोरसेकर असं म्हणाले आहेत की राज ठाकरे यांनी आताच भाजपासोबत लोकसभेच्या निवडणूक लढवण्याची घाई करू नये आणि त्यासाठी भाऊ तोरसेकर यांनी वंचित बहुजन आघाडीचं उदाहरणसुद्धा दिलेलं आहे. भाऊ तोरसेकर असं म्हणाले आहेत की मागच्या म्हणजे 2014 आणि 2019 लोकसभेच्या निवडणुकीला प्रकाश आंबेडकर यांनी त्यांचे लोकसभेला उमेदवार पूर्ण महाराष्ट्रामध्ये उभे केलेले होते आणि त्यानंतर त्यांना त्यांची ताकद समजली होती. म्हणजे कोणत्या जागेवरती वंचितच्या जागेला लीड होता दुसऱ्या क्रमांकावरती किंवा तिसऱ्या क्रमांकावरती हे वंचित बहुजन आघाडीला समजलेले आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीने 2019 साली संपूर्ण महाराष्ट्रामधील 288 जागा विधानसभेच्या लढवलेल्या आहेत आणि त्यांना आपली ताकद कुठे कुठे आहे हे नेमकं माहिती आहे. त्यामुळेच भाऊ तोरसेकर यांनी राज ठाकरे यांना किंवा मनसेला असा सल्ला दिलेला आहे की आत्ताच राज ठाकरे यांनी भाजपासोबत लोकसभेच्या निवडणुकीला जाऊ नये. भाऊ तोरसेकर असं म्हणाले की राज ठाकरे यांनी 2019 साली ज्या सभा घेतल्या होत्या आणि काँग्रेस राष्ट्रवादी या पक्षाला पाठिंबा दिला होता, यावेळेस तसे न करता राज ठाकरे यांनी 48 जागेंपैकी काही जागा लढवल्या पाहिजेत. म्हणजे त्यांना ज्या जागा लढवणे शक्य होतील तितक्या जागा राज ठाकरे यांनी लढवल्या पाहिजे. आणि यानंतर असं होणार आहे की ज्या जागेवरती राज ठाकरे यांचे उमेदवार लोकसभेला लढतील त्यावेळेस ते जिंकून येणार नाहीत याची शक्यता अगोदरच त्यांना असेल. परंतु कुठल्या जागेवरती त्यांचं संख्याबळ, कोणत्या मतदारसंघामध्ये त्यांचं वोटिंग किती आहे, दुसऱ्या क्रमांकावरती, तिसऱ्या क्रमांकावरती, कोणत्या क्रमांकावरती त्यांचा उमेदवार आहे, कोणत्या कोणत्या भागामध्ये त्यांचं मतदान आहे हे राज ठाकरे यांना समजेल. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका लागतील त्यावेळेस राज ठाकरे हे भाजपासोबत विधानसभेच्या जागेसाठी बार्गेनिंग करू शकतात, जर त्यांना महायुतीमध्ये जायचं असेल तर. भाऊ तोरसेकर असंही म्हणाले की आज रोजी वंचितचे प्रकाश आंबेडकर यांचा दबदबा का आहे, तर त्यांनी 2019 साली लोकसभा विधानसभा ही लढवली होती. त्याच्यामुळे कोणत्या जागेवरती आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये त्यांचं वोटिंग मतदान किती आहे हे प्रकाश आंबेडकर यांना माहिती आहे आणि ते उघडपणे बोलतात पण सुद्धा की आमच्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला फटका बसला आणि ही गोष्ट खरीसुद्धा आहे असंही भाऊ तोरसेकर म्हणाले. त्यामुळे भाऊ तोरसेकर यांनी राज ठाकरे यांच्या पक्षाला हा सल्ला दिलेला आहे की त्यांनी यावेळची लोकसभा निवडणूक ही लढवावी. त्यामुळे त्यांना हे समजणार आहे की आपली वोट बँक कोणत्या क्षेत्रामध्ये किंवा कोणत्या मतदारसंघामध्ये जास्त आहे आणि त्यानंतर येणाऱ्या विधानसभेला ते बोलणी करून जास्तीची जागा ते मागू शकतात आणि त्याच्यावरती ते त्यांचा विजय मिळवू शकतात, असंही भाऊ तोरसेकर म्हणाले आहेत.